तू सुद्धा चैत्यभूमीला गेला होतास का?
हो, गेलो होतो. बाबासाहेबांना वंदन करायला गेलो होतो.
हो. अरे पण भावा, तू त्यांच्यातला नाहीयेस ना? हं?
त्यांच्यातला म्हणजे?
अरे त्यांच्यातला.
काय, कोणाच्यातला?
अरे समज ना आता तू.
नाही नाही कळत आहे रे मला, समजाव ना प्लीज.
अरे तू त्या समाजातला नाहीयेस ना?
तुला खरंच गुगलने घेतलंय? हा? अरे काय बोलतोय हा? हा काय, कुठला समाज? तिथे त्यांना त्यांचा त्यांच्यातला, अरे कोण ते? आणि हे जे ते आहेत ते तुझ्या माझ्यासारखे नाही आहेत का? बाबासाहेब त्यांचे, तसे माझे नाही आहेत, तुझे नाही आहेत. तुला काय गंमत आहे ना? हे महाराज त्यांचे, सावरकर यांचे, गांधी अमक्यांचे, फुले तमक्यांचे, बाबासाहेब त्यांचे. तेव्हा ब्रिटिश मंडळी आणि आता काही नेते, साला करेक्ट नस पकडली आपली. आता सोसणं बंद, हसणं सुरू असं म्हणत जगायला शिकवणाऱ्या आपल्या महामानवास Aapali Sosal Vaahiniकडून कोटी कोटी प्रणाम.